हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता, दुसरा हप्ता जो रेंगाळलेला होता, तर त्याची आता तारीख ही फिक्स झालेली आहे. तर खूप जणांचं मत होतं की डिसेंबरमध्ये भेटणार आहे, नोव्हेंबरमध्ये भेटणार आहे, तर असं काही पण नाही. तर या हप्त्याची वाटपाची सुरुवात ही 1 जानेवारीपासून, म्हणजे नवीन वर्षापासून, 2024पासून सुरुवात होणार आहे. तर त्या संदर्भामध्ये आजचा आपला व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा हप्ता आता 1 जानेवारीपासून मिळणार आहे. तर त्यात मुदतवाढ देखील झालेली आहे. तर आता हा हप्ता एकत्रितपणे 12,000 एवढा मिळणार आहे. PM किसान योजनेचा भारतभर शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करत आहेत. या योजनेअंतर्गत सर्व अल्पभूधारक शेतकऱ्यांना, शेतकरी कुटुंबांना किमान उत्पन्नाचा आधार म्हणून प्रतिवर्षी 6,000 रुपये अनुदान देत असते. ही रक्कम दर 4 महिन्यांनी 2,000 रुपयाचा तीन समान हप्त्यांमध्ये थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असते. तर मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत आतापर्यंत 15 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. यात महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश यासारखी काही राज्य शेतकऱ्यांना अतिरिक्त आर्थिक मदत करत आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता वर्षाला 12,000 रुपये मिळत आहेत. महाराष्ट्रात PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आधी 6,000 रुपये मिळतात. याशिवाय त्यांना राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा अंतर्गत वर्षाला पुन्हा 6,000 रुपयाची वाढ केल्याने आता शेतकऱ्यांना वर्षाला 12,000 रुपये अनुदान मिळत आहेत. यात केंद्र सरकारकडून 6,000 व राज्य सरकारकडून 6,000 असे एकत्रितपणे 12,000 हे प्रतिवर्षाला मिळत आहेत. नमो शेतकरी योजनेसाठी पात्रता तर जाणून घेऊया सविस्तर माहिती. महाराष्ट्रातील नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी हे करणे आवश्यक आहे. त्यात पहिला नियम म्हणजे महाराष्ट्राचे कायमचे रहिवासी व्हा. स्वतःची जमीन ही तुमच्या नावे असावी. त्यानंतर बँक खाते आपल्या आधार कार्डाशी लिंक केलेले असावेत. त्यानंतर मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांनासुद्धा अतिरिक्त मदत ही मिळणार आहेत. यापूर्वी मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांना PM किसान आणि राज्य शासनाच्या शेतकरी हप्ता योजनेअंतर्गत वर्षाला 4,000 रुपये मिळत होते. राज्य सरकारने ही रक्कम आता 4,000 राहून 6,000 केलेली आहेत. त्यामुळे पुढच्या हप्त्यापासून मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांना प्रतिवर्षी 12,000 तर केंद्राकडून 6,000 रुपये एकूण आर्थिक मदत दिली जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही होती नमो शेतकरी महासन्मान योजनेसंबंधित महत्त्वाची अशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.